अपक्षांचा बालेकिल्ला म्हणून ओळखल्या जाणाऱ्या अहमदपूर चाकूर विधानसभा मतदारसंघात 2019 ला मात्र राष्ट्रवादीच्या तिकिटावर Babasaheb patil यांनी गुलाल उधळला... चार वेळा काँग्रेसने तर तब्बल आठ वेळा विरोधी पक्षाचा आमदार निवडून देणाऱ्या अहमदपूर चाकूर विधानसभा मतदारसंघानं 2014च्या मोदी लाटेतही अपक्षांच्या बाजूने कौल दिला... वंजारी आणि धनगर समाज जायंट किलर ठरणाऱ्या या मतदारसंघात आमदार मात्र नेहमी मराठा चेहरा राहिलाय... स्टँडिंग आमदार Babasaheb patil हे राष्ट्रवादीच्या फुटीत अजितदादासोबत गेलेत, तर त्यांचे कडवे विरोधक माजी आमदार विनायक पाटील यांनी अलीकडे राष्ट्रवादीची तुतारी हातात घेतली... एकूणच तर चाकूरमध्ये दोन पाटलांच्यात घड्याळ वर्सेस तुतारी असा राजकीय संघर्ष पाहायला मिळू शकतो... येणाऱ्या विधानसभेला दोन पाटलांपैकी नेमक्या कुठल्या राष्ट्रवादीच्या पाटलांना जनता आमदार बनवते? Babasaheb patil आपली विजयाची परंपरा कायम राखतील की मतदारसंघात तुतारी वाजेल? अहमदपूर चाकूर या मतदारसंघाचं साधं सोपं राजकीय विश्लेषण पाहूयात... नमस्कार, मी आकाश पाटील आणि आपण पाहत आहात Adhunik Kesari. मित्रांनो, आमच्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आमच्या प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन आपल्याला लगेच येईल... व्यापार, उद्योग, कारखानदारी, रोजगाराचा कसलाही गंध नसणारा उजाड शेत, माळरान आणि सामाजिक हेळसांड या मतदारसंघाच्या नेहमीच पाचवीला पुजलेली. घोषणांचा पाऊस पाडायचा आणि निवडणुका जिंकायच्या असा इथला एकूण प्रकार... राजकारणात विकास करण्यासाठी जी स्थिरता लागते ती अहमदपूर चाकूरला कधीच मिळाली नाही... कधी जातीच्या, कधी अस्मितेच्या, तर कधी भावनेच्या आहारी जाऊन अहमदपूरकरांनी राजकीय कौल दिला... त्यामुळे अगदी ठामपणे या मतदारसंघासाठी झगडणारा राजकीय पुढारी सांगायचा म्हटलं तर अगदी उरतो तो फक्त शून्य... याच राजकीय निष्कर्षतेतून मतदारसंघाने अनेक आमदार बदलले... 2009 साली महाराष्ट्रात रिपब्लिक डावी लोकशाही संघटना म्हणजेच अनेक डाव्या विचारांच्या छोट्या मोठ्या पक्षांनी एकत्रित येत निवडणूक लढवली, तेव्हा ही जागा रासपाला सुटली... रासपाकडून Babasaheb patil तर काँग्रेसकडून विनायक पाटील असा अटीतटीचा सामना यावेळी झाला आणि काँग्रेस सारख्या स्थापित पक्षाला डावलून रासपाच्या तिकिटावर बाबासाहेब पाटलांनी आमदारकीचा भंडारा उधळला... पुढे 2014च्या निवडणुकीच्या आधीच मतदारसंघातील राजकीय समीकरण बदलली... बाबासाहेब पाटलांनी निवडणुकीपूर्वी राष्ट्रवादीचा झेंडा हाती घेतला. मात्र यावेळेस झालेल्या चौरंगी लढतीत अपक्ष म्हणून vinaykarao patil विजयी झाले... 2019 पूर्वीचं राजकारणाचे गणित पाहून त्यांनी भाजपात प्रवेश केला खरा, पण अहमदपूर चाकूरने 2019 ला पुन्हा वातावरणाच्या विरोधात कौल देत राष्ट्रवादीच्या बाबासाहेब पाटलांना निवडून आणलं. खरं तर 2019 ला vinaykarao patil मैदान मारतील असं क्लिअर चित्र होतं, पण भाजपातील अंतर्गत नेत्यांची विनायकरावांना राजकारणातून डावलल्यामुळं आणि भाजपातील दिलीपराव देशमुख, अयोध्या केंद्रे या दोन बंडखोरांनी बंडाळी केल्यामुळं मतदान फिरलं आणि याचा फायदा बाबासाहेब पाटलांना उचलत ते आमदारही झाले. त्यात काही निष्कर्ष निघाले. पहिलं असं की विनायकराव पाटलांना पक्षाच्या चिन्हावर निवडणूक जिंकता येत नाही. अहमदपूर चाकूरमध्ये एखाद्या आमदाराला लागून दुसरी निवडणूक जिंकता येत नाही. मतदारसंघातील जनता नेहमी कौल सत्तेच्या विरोधात देते. सध्याचा राजकारण कसं आहे ते पाहिल्यावर लक्षात येतं की राष्ट्रवादीतील फुटीनंतर Babasaheb patil अजितदादा सोबत गेले. त्यात बाबासाहेब महायुतीत असल्यामुळं पक्षातील अंतर्गत गटबाजीला कंटाळून आणि विधानसभेच्या उमेदवारीचा अंदाज घेऊन विनायकराव पाटलांनी राष्ट्रवादी sharad pawar गटाची तुतारी हाती धरली. सध्या मतदारसंघात हे दोनच तगडे उमेदवार असल्यानं पहिल्यांदाच अहमदपूरची निवडणूक घड्याळ विरुद्ध तुतारी अशा लाईनने पुढे जाणार आहे. मतदारसंघाची रचना, विनायकराव पाटलांची कार्यकर्त्यांची फळी आणि sharad pawar यांची मदत या त्रिसूत्रींचा फायदा येणाऱ्या विधानसभेला विनायक पाटलांना होऊ शकतो. कारखानदारी, शिक्षण संस्था आणि स्थानिक स्वराज्य संस्थांचा एखादी असणारा होल्ड ही बाबासाहेब पाटलांची उजवी बाजू. यासोबतच सत्ताधारी गटात असल्यामुळं विकास कामांचा आणलेला भरभक्कम निधीही त्यांच्यासाठी प्लसमध्ये जाणार आहे. बाकी अजितदादांच्या राष्ट्रवादी सोबत गेल्यामुळं मतदारसंघातील कार्यकर्ते आणि जनता काही प्रमाणात नाराज आहे. या गोष्टी अर्थात विद्यमान आमदारांच्या अंगलट येऊ शकतात. तब्बल 3 टर्म मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करूनही डोंगरी तालुक्यातील पिण्याच्या पाण्याचा स्थलांतराच्या प्रश्नाचा आमदार साहेबांना तोडगा काढता आलेला नाही. मतदारसंघाच्या विकासाचा लोकप्रतिनिधीकडे शाश्वत मॉडेल नसणं हीच अहमदपूर चाकूर मतदारसंघाची मोठी शोकांतिका म्हणावी लागेल. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत महायुतीच्या उमेदवाराच्या पाठीशी बाबासाहेबांना अवघं 3,000चं निसटतं लीड देण्यात यश मिळालंय. हा आकडा दाखवून देतोय की राष्ट्रवादीच्या बाबासाहेब पाटलांची आमदारकी धोक्यात आहे. बाकी दलित, मुस्लिम, वंजारी आणि धनगर मतदार कुणाच्या बाजूने राहणार यावर अहमदपूर चाकूरचा निकाल अवलंबून आहे, हे नाकारता येत नाही. तुम्हाला या मतदारसंघाची गणितं कशी वाटतात कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.